नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात अतिशय चविष्ट चटकदार असा पारंपरिक वऱ्हाडी पद्धतीच्या वऱ्हाडी ठेचाची रेसिपी. हिवाळ्याच्या दिवसामध्ये या पिकलेल्या ताज्या लाल मिरच्यांपासून हा ठेचा बनवतो. एकदा ठेचा बनवला की अगदी 6-7 महिने देखील फ्रीजमध्ये ठेचा टिकतो. आयत्या वेळी चटकन हा भाकरी बरोबर किंवा जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी खाता येतो. खूप मस्त अशी रेसिपी आहे. चला तर बघूयात आता याची कृती. ठेचा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे 200 ग्रॅम ह्या ताज्या अशा लाल मिरची. लाल मिरची पाण्याने स्वच्छ धुवून कापडाने अगदी कोरड्या अशा पुसून घेतल्या आहे. आता ह्या मिरचीचे आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, मिरच्या नेहमी करता कापडाने स्वच्छ पुसून घ्या, कोरड्या असाव्या म्हणजे ठेचा चांगला टिकतो. इथे मी अशा ह्या जाडसर मिरची घेतल्या आहे. ह्या खूप तिखट नाही, मध्यम तिखट अशा आहे. सर्वच मिरचीचे असे मी काप करून घेते. बघा, तुम्हाला जर खूप तिखट नको असेल तर तुम्ही यातील बिया देखील काढून घेऊ शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे मिरचीचे तुकडे घालायचे आहे. आता यामध्ये 12 ते 15 लसूण पाकळ्या घालू. लसूणच्या पाकळ्या मी अशा कापून घेतल्या आहे, म्हणजे मिक्सरमध्ये त्या नीट बारीक होतील. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये देखील हे कुटून घेऊ शकतात. यामध्ये पाणी न घालता पल्स मोडला चमच्यानी वर खाली करून आता हे किंचित जाडसर असं आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. खूप बारीक फाईन पेस्ट याची करायची नाही, कारण हा ठेचा आहे, ठेचाचं टेक्स्चर त्याला यायला हवं. बघा, या पद्धतीने असं जाडसर हे मी वाटून घेतलं. खूप बारीक नाही, चटणीसारखं बारीक वाटायचं नाही. बघा या पद्धतीने आता आपण हे काढून घेऊया. आता ठेचा परतण्यासाठी इथे कढईमध्ये साधारण 3 ते 4 टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं. यामध्ये ठेचा घालूया आणि अगदी मंद आचेवर आता हा ठेचा आपल्याला छान परतायचा आहे. ठेचा परतताना घाई करू नका, यामध्ये ओलसरपणा राहिला की मग हा ठेचा नीट टिकत नाही, याला लवकर बुरशी येते. त्यामुळे मंद आचेवर हा आपण छान तेल सुटेपर्यंत परतत राहूया. वराडाची खासियत हा ठेचा आहे. महाराष्ट्रामध्ये किती विविध प्रकारचे ठेचे बनवले जातात, त्यातीलच हा एक ठेच्याचा प्रकार आहे. सतत परतत राहूया. बघा, याला छान तेल सुटायला सुरुवात झाली. अजून थोड्या वेळासाठी आपल्याला परतायचं आहे.
हे बघा, ठेचा परतून झाला, खूप मस्त रंग याचा आला आहे आणि छान तेल देखील सुटलं. हे बघा, आपण जर असा उलटण्यावर घेतला तर सहज निसटून खाली येतो आहे, म्हणजे ठेचा नीट परतून झाला. आता आपण गॅस बंद करूया आणि हा ठेचा पूर्णपणे थंड होण्याची वाट बघूया. हे बघा, ठेचा पूर्णपणे गार झाला आहे, अगदी रूम टेम्परेचरला आला. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे 2 ते 3 टेबलस्पून लिंबाचा रस. लिंबाचा रस घातल्यामुळे ह्या ठेच्याची चव तर वाढतेच वाढते, पण ह्याचं शेल्फ लाईफ वाढते, ठेचा लवकर खराब होत नाही. ज्या प्रकारे आपण लोणचं घालतो अगदी त्याच प्रकारे ह्या ठेचा देखील टिकतो. या पद्धतीने सर्व आपण हे मिक्स करून घेऊया. बघा किती छान रंग याला आला आणि ओलसरपणा देखील आला आहे. वऱ्हाडी ठेचा तयार आहे. हा ठेचा तुम्ही कोरड्या हवाबंद बरणीमध्ये ठेवा. बाहेर जर ठेवला तरी 1.5-2 महिने देखील सहज टिकतो आणि फ्रीजमध्ये ठेवला तर 6 महिने देखील छान टिकतो, लवकर खराब होत नाही. आयत्या वेळी पोळी भाकरी बरोबर खा किंवा रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी खाऊन बघा. खूप मस्त चटकदार अशी रेसिपी आहे.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.